सर्वात पहिल्यांदा आज आपण मोमोज करूया. म्हणजे कोबी गाजर असं दोन्ही मिळून मोमोज करूया. कोबी हा खिसलेला आहे थोडासा, तो मिक्सरमधनं पण काढून घेतला कारण खूप जाड होत होता म्हणून मिक्सरमधनं कोबी काढून घेतलेला आहे आणि गाजर पण घेतलेला आहे. त्याच्यात आलं, लसूण आणि कोथिंबीर याचा ठेचा करून टाकलेला आहे, कारण जाड दाताखाली आलेलं काहींना आवडत नाही म्हणून तसं केलेलं आहे. त्यात मीठ टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये गाजर आणि कोबी घालून मीठ घालून मिक्स करून ठेवून दिले, म्हणजे ह्याला पाणी सुटेल. नंतर आपण हे पिळून घेऊया. आता ह्याच्यात 2 वाटी मैदा घेते. त्याच्यात मीठ आणि तेल हे घालून कणकेसारखं मळून घेणार आहे मी ते. हे तेल आता ह्याच्यात मीठ घालून ठेवलेलं आहे ना आपण, ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊया. आता हे पिळून काढलेलं आहे पूर्णपणे, अजिबात पाणी ह्याच्यात ठेवायचं नाही, नाहीतर मोमोज वातड होतात जरा गार झाल्यावर किंवा पचपचीत तरी होतात, म्हणून त्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. आता थोडीशी मी परत पेस्ट ठेवलेली होती आलं लसूण आणि कोथिंबीरची, ती पुन्हा ह्याच्यात घालते मी. आणि मीठ ह्याच्यात घालायचं नाही आहे, कारण मीठ आपण पिळताना घातलेलं आहे आणि शिवाय मैदा जो मळलेला आहे त्याच्यात पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यात मीठ घालायचं नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. मस्ती आलेली माणसांना. आता ही मगाशी मळलेला आपण मैदा ठेवलेला आहे, तो चांगला थोडंसं मळून घेऊया आधी. त्याला पिठाची किंवा तेलाची कशाची गरज लागत नाही, हे आहे तसंच सुरू होतं, मळायला लागतं ते. त्याच्या सुरुवातीला 10-15 बोटं करून घेते मी. बोटं केलेले आहेत. हे आपलं सारण आहे.
आता ह्याच्यात तुम्हाला हवं आहे तेवढं तुमच्या पद्धतीने सारण भरून घ्या हे सगळं. आता हे करताना इकडनं बाहेरच्या बाजूला करायचं, आउटर लाईनमध्ये करायचं आहे. आउटर लाईनमध्ये करा. आणि राहिलेला हा भाग ओढून इथे दाबून घ्यायचा करंजीसारखा. हे बघा, झाला आपला मोमोज तयार. असे मी आता सगळे करून घेते. हे अशा पद्धतीने ह्याच्यात ठेवलेले आहेत आणि आता आता मोमोज झालेले आहेत. हे बघा, दिसते कडेने असं गोल केलेलं आहे आणि अशा पद्धतीने झालेले आहेत. हे बघा, आणि एक मोदकासारखा आपला गणपती लक्षात ठेवला पाहिजे ना, चायनीज डिश खाल्ले तरी एवढा ठेवावा लागतो डोक्यात आणि तो केला आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने छानपैकी त्याला मोमोजचा आकार आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोल. आणि ही चटणी या खायला.